नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या ताज्या निकालांनी महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकलंय. देवेंद्र पर्व प्रगटलंय. परवा शपथविधी झाला, खुद्द पंतप्रधान आले होते, पण निमंत्रण देऊनही, निमंत्रण असूनही शरद पवार गेले नाहीत, सुप्रिया सुळे गेल्या नाहीत. त्यांनी दिल्लीमध्ये विधानसभा लोकसभा अधिवेशन सुरू आहे असं कारण दिलं. उद्धव ठाकरे, शिल्लक शिवसेनेचे सुप्रीमो उद्धव ठाकरे, ते गेले नाहीत. पण समारंभ जंगी झाला. 20-22 राज्याचे मुख्यमंत्री आले होते. शरद पवार गेले नाहीत, उद्धव ठाकरे गेले नाहीत. ते उद्धवचं ठीक आहे, पण शरद पवार गेले नाहीत त्याचं आश्चर्य वाटते. कारण शरद पवार नेहमी सत्तेच्या बाजूने चालत आले आहेत. मी त्यांचा फोकस जो आहे तो की महाराष्ट्राचं राजकारण माझ्या भोवती फिरलं पाहिजे, आणि तसंच होत आलंय. गेली 50 वर्ष महाराष्ट्राचं राजकारण शरद पवारांभोवती घुटमळत आलंय. महाराष्ट्र शरद पवारांभोवती केंद्रीभूत राहिलेलं आहे. त्यामुळे आता शरद पवारांनी या विधानसभा निवडणुकीत खूप जोर लावला. म्हणजे वय साथ देत नसतानाही शरद पवार मैदानात होते. ते म्हणाले सरकार बदलत नाही तो पण थांबणार नाही. पण त्यांना ते जमलं नाही, जमणारच नव्हतं. आता देवेंद्र सरकारचा नवा नारा आहे की महाराष्ट्र थांबणार नाही. मग शरद पवार थांबणार आहेत का? शरद पवारांनी रिटायर व्हावं यासाठी त्यांच्या पुतण्या अजितदादांनी जोर लावला, साहेब तुम्ही रिटायर व्हा, तर काका तुम्ही घरी बसा, नातवंड सांभाळा. पण काका का काय VRS घ्यायला तयार नव्हते. शेवटी पुतण्याने त्यांना कंपल्सरी रिटायरमेंट दिली. राष्ट्रवादी फोडली आणि नंतर काय झालं ते आपण आपल्या सर्वांना कल्पना आहे. राष्ट्रवादी आता लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट जोरदार होता. म्हणजे त्यांनी 10 उमेदवार लढले शरद पवारांचे, त्यातले 8 निवडून आले. पण या विधानसभा निवडणुकीत परवाच्या शरद पवार उडाले, त्यांचे फक्त 10 आमदार निवडून आले. शरद पवारांना हा मोठा धक्का आहे. म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेने चाललं आहे याचं स्पष्ट आहे. शरद पवार सारख्या उंचीचा माणसाचा पक्ष फक्त 10 आमदारावर निपटतो, याचा अर्थ आता ते जे 10 उरले आहेत ते टिकतील तिथं याचा भरोसा नाही, कारण आता 5 वर्ष काही निवडणुका नाही, त्यांना ते सर्व इकडे येऊन जातील, कारण शेवटी त्यांनाही त्यांचं राजकारण आहे, ते हल्ले नाही ते संपून जातील. शरद पवारांचा जीव त्यांच्या कन्येमध्ये अडकला आहे. सुप्रिया सुळे यांना महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री बनवण्याचं शरद पवारांचा खूप इच्छा आहे. त्या हिशोबाने त्यांनी गोट्याही खेळल्या, पत्तेही तसेच टाकले, परंतु ते डाव उलटत गेले. म्हणजे बारामतीमध्ये सुप्रियाताई आल्या, लोकसभेत गेल्या, पण विधानसभेत मार खाल्ला शरद पवारांनी, तिथे पुतण्याच आला शेवटी. आता प्रश्न आहे की शरद पवार काय करतील? शरद पवार 80, 83, 84 वर्ष वयाचे आहेत, अर्थात वय त्यांना कधीच चिकटलं नाही. शरद पवार नेहमीच 16 वर्षाचे राहिले. आजही या वयात ते सकाळपासून धावपळ करतात, कुठे घरात थांबलेले नाहीत शरद पवार. परंतु राजकारण थोडं विचित्र असते. राजकारण भल्या भल्यांना रिटायर करून टाकते, पत्ता लागत नाही. तीच वेळ शरद पवार येणार आहे का हा प्रश्न या विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी उपस्थित केला आहे.
शरद पवारांनी आता निर्णय करायला पाहिजे, म्हणजे मुख्य प्रवाहात यायचं की राष्ट्रवादीच्या छोट्या नाल्यामध्ये, ओढ्यामध्ये पोहायचं. त्यांनी सोनिया गांधीशी टक्कर देत आपला राष्ट्रवादी 25 वर्षापूर्वी उभा केला, वेगळा सौता उभा, तो चालवून दाखवला. पण ते 5-50च्या वरती शरद पवार वाढले नाहीत. आता मोठा प्रश्न उपस्थित आहे. या निकालाने शरद पवारांना एक्सपोज केलाय की थांबा आता कुठेतरी. शरद पवारांनी काय केलं पाहिजे? शरद पवारांनी म्हणजे मला विचाराल तर शरद पवारांनी आपली राष्ट्रवादी, आता राष्ट्रवादी राहिलीच नाही. पूर्वी ती राष्ट्रवादी नव्हतीच, ती पश्चिम राष्ट्रवादी होती, पश्चिम महाराष्ट्रवादी होती, पश्चिम महाराष्ट्रवादी. शरद पवारांचं स्ट्रॅटेजी आहे, ते प्रत्येक भागातले दणकट उमेदवार, दणकट नेते, जमीनदार, मालदार, वतनदार, वजनदार असे माणसं पकडायचे आणि त्यांना उभा करायचं. त्यामुळे 5-50 आमदारांना शरद पवारांना कधीच मरण गेलं नाही. 5-50 त्यांचे कसे येऊन नाही, किती त्यांना फोडा, त्यांना काही करा, शरद पवारांना कधी प्रॉब्लेम गेला नाही. पण आता प्रॉब्लेम आहे. एक तर शरद पवारचं वय आहे, आज ते धावतायत. हेच एकेकाळी वय होतं की शरद पवारांनी देशाच्या पंतप्रधान पदाला धडक दिली होती. थोडी उडी कमी पडली, नाही तर शरद पवार हे पंतप्रधान झाले असते. 96ची गोष्ट आहे. ठीक आहे, आता जे झालं झालं. आता प्रश्न आहे की शरद पवारांनी काय करावं, काय केलं पाहिजे, कारण शेवटी महाराष्ट्राचा प्रश्न आहे. शरद पवारांनी म्हणजे अनेकांशी बोलताना हा विषय निघतो तेव्हा अनेकांचं मत आहे की शरद पवारांनी आता आपला पक्ष, आपला तथाकथित राष्ट्रवादी आता उरलाच कुठे आहे, जो काही उरला आहे तो काँग्रेसमध्ये विलीन करायला पाहिजे, काँग्रेसमध्ये विलीन करायला पाहिजे. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय प्रवाहात शरद पवारांनी आलं पाहिजे. किती दिवस बाहेरचा असा वेगळा सौता सुभा वगैरे काय, शरद पवार राष्ट्रीय नेते आहेत, त्यांना इकडे आले तर राष्ट्रीय नेता होता येईल, तसे ते आहेतच.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते इकडे आल्यानंतर ते काँग्रेसमध्ये येतील. काँग्रेस म्हणजे समुद्र आहे. त्यांची जी इच्छा आहे की आपल्या मुलीला सेटल करायचं राजकारणात, म्हणजे आजही सुप्रिया सुळे राजकारणात सेटल आहेत. चारदा लोकसभा निवडून आल्या बारामतीतून, परंतु आजही त्यांच्याकडे शरद पवारांची मुलगी म्हणूनच पाहिलं जाते. राष्ट्रवादीच्या नेत्या वगैरे त्यानंतर त्या शरद पवारच्या कन्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. शरद पवारांची खूप इच्छा आहे, त्यांची शेवटची इच्छा आहे असंही म्हणता येईल. त्यांना आपल्या मुलीला महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायचं आहे. ते कुठे बोलले नाहीत, पण त्यांच्या ते बॉडी लँग्वेजवरून ते लक्षात येते. त्यांनी एक दोन वेळा तसा प्रयत्नही केला आहे, पण अलीकडे गेल्या 10 वर्षातलं महाराष्ट्रातलं राजकारण थोडं वेगळ्या स्टाईलचं आहे. शरद पवारांनी हीच गोष्ट 25 वर्षापूर्वी केली असती तर केव्हाच सुप्रियाताई आज महाराष्ट्राच्या नेत्या असत्या, मुख्यमंत्री असत्या. आता अनेकांच्या महत्वाकांक्षा जागा झाल्या आहेत. अनेक म्हणजे सध्या महाराष्ट्राचं म्हणजे राजकारणात चिखल झाला आहे सगळं. त्यामुळे शरद पवारांना आपल्या मुलीला प्रस्थापित करावं असं वाटत असेल तर त्यांनी ताबडतोब म्हणजे आता आता शरद पवारांचं वय 84 आहे मला वाटतं. तसे ते म्हणजे ते अजूनही 16 वर्षाचे आहेत, ते सेंचुरी मारतील तर तुम्ही लिहून ठेवा. परंतु शेवटी त्यांची धावपळ करायची क्षमता थोडी कमीच झाली आहे. त्यामुळे आता सुप्रिया सुळेंना पुढं करायचं असेल महाराष्ट्राच्या नेत्या म्हणून, आता 5 वर्ष तर काही करता येणार नाही, हे सरकार काही पडणार नाही, कारण इतकं प्रचंड बहुमत आहे. म्हणजे एकनाथ शिंदेनी मनात आणलं तरी काही होणार नाही आपलं, किंवा अजितदादांनी मनात आणलं तरी काही होणार नाही. इतकं प्रचंड म्हणजे पाशवी बहुमत आहे. आता आणखी 5 वर्षांनी शरद पवार म्हणजे 89 वर्षाचे होतील. त्या वयात तर धावणं आज जसा त्यांनी बारामती पिंजून काढला होता, विधानसभा निमित्ताने महाराष्ट्रभर धावले होते शरद पवार, ते वयाच्या 5 वर्षानंतर म्हणजे 89 वर्षी शरद पवार तेवढे धावू शकणार नाहीत.
त्यामुळे शरद पवारांना आपल्या पूर्ण राजकीय करिअरची यशोगाथा लिहायची असेल त्यांनी ताबडतोबीने आपला पक्ष गुंडाळून, राष्ट्रवादी गुंडाळून, उरली सुरली राष्ट्र शिल्लक राष्ट्रवादी गुंडाळून काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे. त्यात राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रीय पक्षाला ताकद दिल्याचा क्रेडिट त्यांना मिळेल. दुसरं म्हणजे आपल्या मुलीला प्रस्थापित करता येईल. कारण आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस नावाला आहे, म्हणजे नेते आहेत, दुनियाभराचे नेते आहेत, पण ते आपल्या मतदारसंघापुरते आहेत. प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष नाना पटोले फक्त 208 मतांनी निवडून येतो. याच्यावरून तुम्ही महाराष्ट्रातल्या नेत्यांची दयनीय परिस्थिती ओळखा. तुम्ही एक काय होती काँग्रेस आणि आज कुठं आली. त्यामुळे शरद पवारांना ही सुवर्ण संधी आहे, म्हणजे अखेरची संधी आहे. त्यांनी मुख्य प्रवाहात आला पाहिजे, त्यात त्यांची हाईट वाढेल आणि मुलीला न्याय मिळेल. गेल्या 20 वर्षे त्या लोकसभेत आवाज उठवत आहेत. लोकसभेत बोलणं म्हणजे सोपं नाही, म्हणजे तिथे बोलायला मिळतच नाही. बोलायला मिळणं म्हणजे फार गोल्डन चान्स असतो. त्या परिस्थितीत लोकसभेत सुप्रिया सुळे दाबून बोलतात, सरकारला धारेवर धरतात. ही जी कला आहे ती सुप्रियाताईंना जमली आहे. ते त्या तुलनेत महाराष्ट्रात आज कोणता नेता आहे? काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते सध्या आपापल्या मतदारसंघापुरते आहेत. जिल्ह्याचे नेते त्यांना म्हणता येणार नाही, ते आपापल्या मतदारसंघापुरते. अशा प्रसंगी शरद पवारांना हवा कळते असं म्हणतात, कळत असेल त्यांनी तातडीने निर्णय करायला पाहिजे. त्यात त्यांचं, काँग्रेसचं आणि लोकशाहीचंही भलं आहे. तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.